महाराष्ट्रातल्या अकरा साखर कारखान्यांनी आतापर्यंत एक रकमी एफ आर पी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेला आहे. कोल्हापूर सांगली परिसरातल्या साखर कारखान्यांची एफ आर पी एकोणतीसशे रुपये ते तीन हजार पन्नास पर्यंत बसते. एवढी एफ आर पी एक रकमी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणं काही अशक्य नाही, परंतु तेवीसशे ते चोवीसशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करून उर्वरित रक्कम दिवाळीच्या दरम्यान द्यायची, म्हणजे अंतिम बिल द्यावा लागू नये असं कारस्थान साखर कारखान्यांचं आणि सरकारचं त्याला समर्थन आहे. सरकारमधले अनेक मंत्री, स्वतः मुख्यमंत्री सुद्धा खाजगीमध्ये सांगतात की कारवाई करायचा अधिकार सरकारला आहे, आम्ही करणार नाही, तुम्ही शेतकऱ्यांना मोडून तोडून एफ आर पी द्या. याचं कारण भाजपमधल्या अनेक भ्रष्ट कारखानदारांचे साखर कारखाने आहेत आणि त्यांना सुद्धा शेतकऱ्यांना लुटायचं आहे. हे कारस्थान स्वाभिमानी शेतकरी संघटना कदापि यशस्वी होऊन देणार नाही. एक रकमी एफ आर पी घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. येत्या अठ्ठावीस तारखेला पुण्याच्या साखर आयुक्त कार्यालयावर आम्ही जाऊ, ते एफ आर पी घेऊ किंवा कमी पडणाऱ्या रकमेची साखर घेऊ, त्याशिवाय परत येणार नाही. या निर्धारानंच साखर आयुक्त कार्यालयावर अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकरी हल्लाबोल करणार आहेत. तेव्हा माझी शेतकऱ्यांना विनंती एवढीच आहे की एक रकमेचा स्वाभिमान आग्रह यासाठीच धरलेला आहे की कारखाने शेतकऱ्याला लुटू पाहत आहेत, पण स्वाभिमानी त्यांना लुटून देणार नाही.